नमस्कार, मी सौ स्मिता ओहाळ, रिटायर्ड शिक्षिका, सौ सुशीलाबाई विरकर हायस्कूल. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही पाठ्यपुस्तकातील गद्य, पद्य, स्थूल वाचन, भाषा अभ्यास याचा अभ्यास केलेला आहात. आज आपण तुमच्या पाठ्यपुस्तकातील विभाग पाच म्हणजेच उपयोजित लेखन याचा अभ्यास करणार आहोत. तुमच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न पाचवा, दैनंदिन व्यवहारात आपले विचार, आपल्या भावना, आपल्या कल्पना, आपले विचार, अनुभव अनेक ठिकाणी मांडावे लागतात. तुम्ही भाषेची मूलभूत कौशल्य श्रवण, भाषण, संभाषण, वाचन, लेखन आत्मसात केलेले आहात. या सर्व कौशल्यांचा वापर आपण या उपयोजित लेखन या विभागात करणार आहोत. आजपर्यंत तुम्ही जे ऐकले आहे, पाहिले आहे, अनुभवले आहे, वाचले आहे, त्याबद्दल चर्चा केली आहे, या सगळ्याचं उपयोजन करून लेखन कौशल्य विकसित करावयाचे आहे. या विभागात तुम्हाला पत्रलेखन, सारांश लेखन, कथालेखन, जाहिरात लेखन, मुलाखत, संवाद लेखन, निबंध लेखन इत्यादी लेखनकृती करावयाच्या आहेत. आज आपण उपयोजित लेखनातील पत्रलेखन या लेखनकृतीचा अभ्यास करणार आहोत.
खरं म्हणजे आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात संगणक, फोन, इंटरनेट, मेल याचा वापर करणे सहज शक्य झाले आहे. त्यामुळे प्रत्यक्ष पत्रलेखनाची गरज बऱ्याच प्रमाणात कमी झालेली आहे. तरी पत्रलेखनाकरता नव्या तंत्रज्ञानाचा वापर करणे आज काळाची गरज आहे आणि म्हणून नवीन तंत्रज्ञानानुसार मेल पाठवण्याच्या पद्धतीनुसार पत्रलेखन आपण आज करणार आहोत. महाजालाच्या माध्यमातून म्हणजेच इंटरनेटच्या माध्यमातून पाठविल्या जाणाऱ्या पत्राला इलेक्ट्रॉनिक पत्रलेखन असं म्हणतात. आपण त्याला ईमेल असंही म्हणतो. आज आपण ईमेल पत्रलेखन शिकणार आहोत. आज आपण पत्रलेखन म्हणजे काय, पत्रलेखनाचे प्रकार कोणते, पत्रलेखन करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, पत्रलेखनाचं स्वरूप याचा अभ्यास पीपीटीच्या माध्यमातून करणार आहोत. आज आपण पत्रलेखन हे पाहणार आहोत, ईमेल. पत्रलेखन म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? आपल्या मनातील भावभावना, विचार, कल्पना दुसऱ्यांपर्यंत चांगल्या भाषेत संक्रमित करण्याचे उत्तम लिखित साधन म्हणजे पत्र. आपण ज्यांना पत्र पाठवणार आहोत त्यांना आपल्या मनातील भावभावना, आपले विचार, आपली मागणी, आपली विनंती नेमक्या शब्दात आणि चांगल्या भाषेत लिहून त्यांच्यापर्यंत पत्राच्या माध्यमातून पोहोचवायचे आहेत. त्यासाठी आपली भाषा, आपले लेखन त्यांच्यापर्यंत सोप्या भाषेत संक्रमित झाले पाहिजेत, म्हणजेच त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. हीच पत्रलेखनाची व्याख्या लक्षात घेऊन आज आपण ईमेल पत्रलेखन करणार आहोत. पत्रलेखनाचे प्रकार. विद्यार्थी मित्रांनो, पत्रलेखनाचे दोन प्रकार आहेत, एक औपचारिक आणि दुसरा अनौपचारिक पत्र. औपचारिक पत्र म्हणजे काय? औपचारिक पत्र म्हणजे व्यावहारिक पत्र. जे पत्र आपण एखाद्या व्यवहारासाठी, एखाद्या कामासाठी लिहिणार आहोत. उदाहरणार्थ रजेसाठी मुख्याध्यापकांना लिहिलेलं पत्र, एखाद्या क्रीडा अधिकाऱ्यांना लिहिलेलं पत्र, एखाद्या पुस्तक विक्रेत्याला मागणी करणारे पत्र, एखादा मनपा अधिकारी असेल त्याला तक्रार करणारं पत्र, वीज महामंडळ अधिकारी यांना तक्रार करणारं पत्र, याला औपचारिक पत्र असं म्हणतात. अनौपचारिक पत्र म्हणजे काय? अनौपचारिक पत्र म्हणजे घरगुती कौटुंबिक पत्र.
कुटुंबातील आजोबा, बाबा, काका, मामा यांना घरगुती जिव्हाळ्याचे प्रेमाचे विचारपूस करणारे पत्र म्हणजे अनौपचारिक पत्र. यावर्षी तुम्हाला औपचारिक पत्रलेखन करायचे आहे. औपचारिक पत्र लिहिताना आपण काय करणार आहोत, तर यावेळेला तुम्हाला सूचना, निवेदन, आव्हान, जाहिरात इत्यादी प्रकारांपैकी एक कृती दिलेली असेल, त्याचे आकलन करून ती कृती समजवून घेऊन पत्रलेखन कृतीतील मुद्दे गुंफत विषयानुसार प्रभावी भाषेचा वापर करून पत्रलेखन करायचे आहे. यावर्षी आपण मागणी पत्र आणि तक्रार पत्र या दोन प्रकारचे पत्र करणार आहोत. आणि औपचारिक या पत्राचं लेखन करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत? खरं म्हणजे आपण प्रत्यक्ष पत्रलेखन करणारच आहोत. उद्याच्या भागामध्ये आपण प्रत्यक्ष पत्रलेखन करून घेणार आहोत, परंतु आज आपण औपचारिक पत्रलेखन कसे करावे याचं प्रात्यक्षिक पाहणार आहोत. पत्राची सुरुवात वरच्या डाव्या बाजूने करावी. आतापर्यंत आठवीपर्यंत आपण जे पत्रलेखन केलं होतं ते आपण साधं पत्र लिहिलं होतं आणि ती सुरुवात आपण उजव्या बाजूने करत होतो, बरोबर की नाही? आठवते की नाही आपण साधं पत्र लिहिलेलं? ही पत्रामध्ये पत्राची सुरुवात वरच्या बाजूने आणि डाव्या बाजूने करायची आहे. आहे आहे आलं लक्षामध्ये? डाव्या कोपऱ्यात दिनांक लिहावा व त्याखालीच ज्यांना पत्र पाठवायचे आहे त्यांचं नाव, पत्ता हे लिहायचे आहे. प्रेषक व प्रती यांची नावे दिलेली असतील तर तीच नावं लिहावीत. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला जी सूचना दिलेली असेल, तुम्हाला जे निवेदन दिलेलं असेल, तुम्हाला एखादी जाहिरात दिलेली असेल, एखादी बातमी दिलेली असेल, त्या बातमीमध्ये कोणाला पत्र पाठवायचं आहे हे जर प्रत्यक्ष जर पेपरमध्ये दिलं असेल तर तीच नावं आपली त्या पत्रामध्ये प्रेषक आणि प्रती म्हणून आली पाहिजेत. नसल्यास आपण अ ब क लिहून पत्राला सुरुवात करायची आहे. पत्ता दिलेला नसेल तर काल्पनिक पत्ता, तुमच्या मनातला कोणताही पत्ता तिथे लिहायचा आहे. मायना लिहिल्यानंतर त्यानंतर ओळीत विषय लिहायचा आहे. विषय लिहिताना फक्त मागणी पत्र, तक्रार पत्र अशा प्रकारे तो विषय लिहावा. त्यानंतर खाली आवश्यकतेनुसार महोदया, महोदय असं संबोधन लिहावं. हे का लिहायचे आपल्याला, तर आपण एखाद्या अधिकाऱ्याला, मुख्याध्यापकांना, अशा मोठ्या व्यक्तीला आपण पत्र लिहित असतो, त्यामुळे त्यांना महोदय, महोदया हे संबोधन लिहावे लागते.
त्यानंतरच्या ओळीत मजकुराला सुरुवात करायची. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हे औपचारिक पत्र लिहितोय, त्यामुळे या औपचारिक पत्रामध्ये कोणत्याही प्रकारचा विषय हा भरकटता कामा नये. मूळ मुद्द्याला धरून नेमकी मुद्देसूद सुटसुटीत भाषेत पत्र लिहावे. अलंकारिक भाषेचा या पत्रात वापर करू नये. अलंकारिक भाषेचा वापर आपण कधी करणार आहोत? जेव्हा आपण अनौपचारिक पत्र लिहितो त्यावेळेला अशा तऱ्हेच्या भाषेचा वापर केला तरी चालतो. त्यामुळे नेमकं आपल्याला त्या अधिकाऱ्यापर्यंत, मुख्याध्यापकांपर्यंत किंवा एखाद्या अधिकाऱ्याला नेमकं काय सांगायचं आहे ते आपण या पत्रामध्ये नेमक्या भाषेमध्ये सुटसुटीत असं पत्र लिहायचं आहे. आणि शेवटी डावीकडेच त्याखाली आपला विश्वासू, कृपाभिलाषू इत्यादी शब्दांनीच पत्राचा शेवट करावा, कारण हे पत्र औपचारिक असल्यामुळे तुम्ही मागणी किंवा तक्रार अशा तऱ्हेचं पत्र आपण लिहित असतो आणि मग ते काम आपलं चांगले व्हावं किंवा त्या अधिकाऱ्यांना आपण जो लिहिलेला मजकूर आहे तो अगदी स्पष्ट नेमका कळाल्यानंतर ते काम त्याच्याकडून पटकन केलं जाईल अशा तऱ्हेने आपण त्याचा कृपाभिलाषू किंवा विश्वासू इत्यादी शब्दांनीच पत्राचा शेवट करावा. व खाली त्याच्या खाली पाठवणाऱ्याचं नाव, आपला म्हणजे पत्ता आणि ईमेल हा लिहायचा आहे. मग लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो की औपचारिक ई पत्र लिहिताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत? पुन्हा एकदा बघू आपण पुन्हा एकदा बघू आपण की पत्राची सुरुवात डाव्या बाजूने करायची आहे, कारण आतापर्यंत तुम्ही उजव्या बाजूने पत्राची सुरुवात केलेली आहे. डाव्या कोपऱ्यातच दिनांक लिहायचा आहे आणि ज्यांना पत्र पाठवायचे आहे त्यांचं नाव आणि पत्ता सुद्धा डावीकडेच लिहायचा आहे. आठवीपर्यंत आपण जो पत्रलेखन लिहिलं होतं ते आता डोक्यातून काढून टाकायचं आहे, कारण आता आपण ई पत्र लिहितो आहोत आणि म्हणून ई पत्र लिखाणाची जी पद्धत आहे ती पद्धत चांगली डोक्यात बसून घ्या. की पुन्हा एकदा सांगते, पत्राची सुरुवात डाव्या बाजूने करायची आहे, डाव्या कोपऱ्यातच दिनांक लिहायचा आहे, त्याखालीच ज्यांना पत्र पाठवायचे आहे त्यांचं नाव आणि पत्ता लिहायचा आहे. प्रेषक व प्रती त्याची नावं जर प्रश्नपत्रिकेत दिलेली असतील तर तीच नावं लिहावीत किंवा नाहीतर अ ब क लिहून पत्राला सुरुवात करायची आहे. पत्ता दिलेला नसेल तर काल्पनिक पत्ता लिहायचा आहे. आले लक्षात? मायना लिहिल्यानंतर ओळीत विषय लिहावा. विषय सुद्धा अगदी स्पष्ट, मुद्देसूद आणि नेमका लिहायचा की काय कशासाठी पत्र लिहिलेलं आहे, तर मी हे मागणी पत्र लिहिलेलं आहे, हे विनंती पत्र लिहिलेलं आहे. त्यानंतर खाली आवश्यकतेनुसार महोदया, महोदय हे संबोधन लिहायचं आहे, कारण तो आपण त्यांना दिलेला एक प्रकारचा मान आहे.
त्यानंतरच्या ओळीत मजकुराला सुरुवात करायची आहे. आपल्याला जो मजकूर लिहायचा आहे, जे काही मागणी करायची आहे, जो काही तक्रार करायची आहे, ती अगदी नेमकी, मुद्देसूद, सुटसुटीत भाषेत पत्र लिहायचे आहे. कोणताही फापट पसारा त्याच्यात आपण लिहिणार नाही आहोत. अलंकारी भाषेचा वापर आपण करायचा नाही, कारण आपण स्पष्ट अशी त्या भाषेमध्ये ते पत्र लिहायचं आहे. शेवटी डावीकडे त्याखाली आपला विश्वासू, कृपाभिलाषू इत्यादी शब्दांनीच पत्राचा शेवट करायचा आहे व पाठवणाऱ्याचं नाव म्हणजे तुमचं नाव आणि पत्ता, ईमेल हा लिहायचा आहे. फोन नंबर सुद्धा लिहिलात तरी चालणार आहे. आले लक्षामध्ये? औपचारिक ई पत्र लेखन. पुढे अनौपचारिक ई पत्र लेखन लिहिताना सुद्धा आपण अशा तऱ्हेचंच डाव्या बाजूनेच पत्र आपण सुरुवात करणार आहोत, कारण ई पत्र हे नेहमी डाव्या बाजूनेच लिहायचं असतं. अनुच अनौपचारिक पत्र ही अशाच पद्धतीने लिहावे. या पत्रात फक्त विषय लिहायचा नाही. आपण जे मागणी पत्र किंवा तक्रार पत्र असं जे काही विषय लिहितो तो विषय अनौपचारिक पत्रामध्ये लिहायचा नाही. नात्याच्या जिव्हाळ्यानुसार अलंकारिक भाषेचा वापर मात्र अनौपचारिक पत्रात करायचा आहे, कारण अनौपचारिक पत्र हे आपण कौटुंबिक पत्र म्हणून लिहित आहोत. आजोबांना पत्र लिहितोय, बाबांना पत्र लिहितोय, काकांना पत्र लिहितोय, मामाला पत्र लिहितोय, अशा घरगुती जिव्हाळ्याच्या प्रेमाचे विचारपू विचारपूस करणारं हे पत्र असल्यामुळे व्यक्तीनुसार, नात्यानुसार त्याचा उल्लेख करायचा आहे. उदाहरणार्थ तीर्थरूप बाबा, प्रिय भाऊ, तीर्थरूप आजोबा अशा तऱ्हेने त्यांचा उल्लेख करून ते पत्र लिहायचं. आणि तुम्ही कसे आहात किंवा अजून जिव्हाळ्यानुसार त्यांची चौकशी करणं की तुमची तब्येत बरी आहे का, अशा तऱ्हेने नात्याच्या प्रेमाचे, जिव्हाळ्याचे अलंकारिक भाषेत वापर करून पत्र अनौपचारिकरित्या लिहायचं आहे. आता हे जे पत्रलेखन तुम्हाला जे औपचारिक पत्रलेखन हे जे तुम्हाला येणार आहे, हे पत्र तुम्हाला कोणत्या स्वरूपात येणार आहे, तर तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये एखादी सूचना दिली जाईल, एखादं आव्हान दिलं जाईल, एखादं निवेदन दिलं जाईल, एखादी जाहिरात दिली जाईल किंवा एखादी बातमी दिली जाईल. त्यानुसार त्यापैकी एका कृतीवर आपल्याला पत्र लिहायचे आहे. आता ही जी कृती दिलेली आहे, सूचना, निवेदन किंवा आवाहन किंवा जाहिरात किंवा बातमी, याचं आपल्याला आकलन करून घ्यायचं आहे. ती कृती आपल्याला समजून घ्यायची आहे आणि मग कृतीतील प्रत्येक मुद्दे गुंफत विषयानुसार प्रभावी भाषेचा वापर करून आपल्याला औपचारिक पत्रलेखन करायचे आहे.
आता आपल्याला ते का समजून घ्यायला पाहिजे, त्या कृतीतील मुद्दे आपल्याला का समजून घ्यायचे आहेत, कारण नियम असा आहे की ती जी सूचना दिलेली आहे, ते जे आव्हान दिलेलं आहे, ते जे निवेदन दिलेलं आहे, जाहिरात दिलेली आहे, बातमी दिलेली आहे, त्यातले सर्व मुद्दे लेखनात येणं आवश्यक आहे. आले लक्षात? पुन्हा एकदा बघा, कृतीच्या आकलनावरून पत्रलेखन करायचे आहे. कोणती कृती? तर तुम्हाला ज्या वरती ज्या कृती दिलेल्या आहेत, सूचना, आव्हान, निवेदन, जाहिरात, बातमी, यापैकी एका कृतीवर त्या कृतीचं तुम्ही आकलन करायचं आहे. त्या आकलनावरून तुम्हाला पत्रलेखन करायचं आहे. कृतीत दिलेले सर्व मुद्दे लेखनात येणे आवश्यक आहे. त्या चौकटीमध्ये जी सूचना असेल, जे निवेदन असेल, त्यातले एकूण एक मुद्दा त्या पत्रलेखनामध्ये आला पाहिजे. प्रभावी भाषाशैली, मगाशीच मी सांगितलं तुम्हाला की भाषा ही प्रभावी असली पाहिजे, कारण आपले विचार, आपले जे काही मागणी असेल किंवा विनंती असेल ही त्या भाषेच्या रूपाने संक्रमित झाली पाहिजे किंवा समोरच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि म्हणून प्रभावी भाषाशैली आणि विषयाला अनुसरून अशी भाषेचा वापर आपल्याला करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी तुम्हाला आणखीन एक स्वपरिचय पत्र असं एक भाग तिथे दिलेली आहे, अशी एक कृती तुम्हाला दिलेली आहे. खरं म्हणजे ती प्रश्नपत्रिकेमध्ये विचारण्यात येणार नाही, परंतु आपण त्याचा अभ्यास करून ठेवणार आहोत. स्वपरिचय पत्र असेल तर एखादा क्रीडेमध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आहे, एखाद्या क्रीडा अधिकाऱ्याला तुम्हाला पत्र लिहायचं असेल आणि तुम्हाला सांगायचं आहे की आम्हाला मला या कबड्डीच्या संघामध्ये मला प्रवेश घ्यायचा आहे आणि म्हणून मी माझी माहिती तुम्हाला खालील पाठवतो आहे. मग त्यामध्ये तुम्ही काय लिहायचं आहे, तर तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. सरळ क्रीडा अधिकाऱ्याला पत्र लिहायचं की मी असा असा कबड्डी खेळाडू आहे आणि मला तुमच्या संघामध्ये येण्याची इच्छा आहे, माझी माहिती खालीलप्रमाणे, संपूर्ण पत्ता, जन्मदिनांक, शैक्षणिक पात्रता, तुम्ही काय शिकला आहात ते लिहायचं आहे, तुमची आवड काय आहे ते लिहायचं आहे, पूर्वी प्राप्त केलेले यश, तुमची उंची, वजन, कारण तुम्ही खेळाडू म्हणून तिकडे जातात त्यामुळे तुमची उंची, वजन इत्यादी इत्यादी बाबींचा उल्लेख सुद्धा आपल्याला यात करायचा आहे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा की पत्रलेखन हे तुम्हाला सूचना, आव्हान, निवेदन, जाहिरात, बातमी या कृतीवर लिहायचं आहे. तुम्हाला सरळ सरळ असा विषय येणार नाहीये की क्रीडा अधिकाऱ्याला पत्र लिहा, मुख्याध्यापकांना पत्र लिहा, असं येणार नाहीये. तर तुम्हाला एखादी सूचना येणार आहे आणि म्हणून त्या सूचनेचं, त्या आव्हानाचं, त्या निवेदनाचं, त्या जाहिरातीचं आपल्याला काय करायचं आहे, आकलन करायचं आहे आणि त्या आकलनावरून आपल्याला पत्रलेखन करायचं आहे.
यावर्षी तुम्हाला मागणी पत्र आणि तक्रार पत्र या दोन प्रकारची पत्र अभ्यासणार अभ्यासायला येणार आहेत. पण ती आपल्याला कशाच्या स्वरूपात लिहायची आहेत? ईमेल पत्र स्वरूपात लिहायची आहेत. आतापर्यंत आपण साधं पत्र लिहिलं होतं आणि ई पत्र ई लेखन पत्र कसं करायचं याचं आपण आता स्वरूप पाहिलेलं आहे. उद्या खरं म्हणजे आपण प्रत्यक्ष पत्र कसं लिहावं हे पाहणारच आहोत, पण आपण फक्त पत्राचं स्वरूप कसं असावं हे लक्षात आजच घ्यायचं आहे आणि उद्या मी पत्राचं प्रारूप आणि प्रत्यक्ष पत्रलेखन कसं करावं हे आपण बघणार आहोत. आता आपण पुन्हा एकदा पत्रलेखन कसं करणार हे पाहिलंच आहे. उद्या आपण पुन्हा हाच हीच कृती घेऊन पुन्हा मी तुमच्या समोर येणार आहे. या कृतीमध्ये मी तुम्हाला पत्राचे प्रारूप आणि प्रत्यक्ष पत्र कसं लिहायचं हे शिकवणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण उजळणी घेऊया की यावर्षी आपल्याला कसलं कसलं पत्र लिहायचं आहे, लक्षात आहे का? की आपल्याला यावर्षी आपल्याला ईमेल पत्र लिहायचं आहे, बरोबर? इलेक्ट्रॉनिक पत्र आपण असं त्यांना म्हणतो आपण. आणि आज आपण याच्यामध्ये काय पाहिलं तर पत्रलेखन म्हणजे काय ते पाहिलं, पत्रलेखनाचे प्रकार पाहिले, पत्रलेखन करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हे पाहिलेलं आहे आणि याचा आपण वापर करणार आहोत. पुन्हा एकदा आपण मागे जाऊ, पुन्हा एकदा आपण पत्रलेखनाचं स्वरूप बघू की पत्राची सुरुवात डाव्या बाजूने करायची आहे, आहे लक्षात? उद्या मी तो आपण प्रत्यक्ष पत्र लिहिणार आहोत त्यावेळेला तुम्ही हे सगळं माझ्या समोर लिहिणार आहात. पुन्हा एकदा लक्षात ठेवा की औपचारिक ई पत्र आपण लिहिणार आहोत आणि हे पत्र लिहिताना आपण डाव्या बाजूने सुरुवात करणार आहोत, डाव्या कोपऱ्यातच दिनांक लिहिणार आहोत, ज्यांना पत्र पाठवायचे आहे त्यांचं नाव पत्ता लिहिणार आहोत, प्रेषक प्रति यांची नावं जर दिली असतील तर तीच नावे आपण लिहायची. उद्या मी उदाहरण म्हणून तुम्हाला एक पत्र देणारच आहे, एखादी सूचना, एखादी जाहिरात किंवा एखादं निवेदन मी तुम्हाला देणार आहे, त्यावरून तुम्ही ठरवायचं आहे की प्रेषक प्रति याचं नाव दिलेलं आहे का, तर तेच नाव आपण तिथे लिहायचं आहे आणि नसल्यास आपण अबक लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपण जर तिथे पत्ता दिला असेल तर आपण तिथे पत्ता लिहिणार आहोत आणि पत्ता दिलेला नसेल तर आपण काल्पनिक पत्ता तिथे लिहिणार आहोत. त्यानंतरच्या ओळीत आपण महोदया किंवा महोदय हे लिहिणार आहोत, बरोबर आहे. त्यानंतर ओळीत आपण मजकुराला सुरुवात करणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं, लक्षात आहे का तुमच्या, की मजकूर लिहिताना आपण नेमकी स्पष्ट जे काही आपल्याला लिहायचं आहे मुद्देसूद सुटसुटीत असं भाषेत आपण पत्र लिहिणार आहोत. हे सगळं तुमच्या समोर जे आहे ते पहा तुम्ही आणि पुन्हा एकदा त्याच्यावर नजर टाका, लक्ष द्या, कारण उद्या आपण या पद्धतीनेच आपण पत्र लिहिणार आहोत. उद्या मी तुम्हाला एक सूचना किंवा एक आव्हान किंवा एक जाहिरात देणार आहे आणि ती समोर आल्यानंतर आज मी तुम्हाला ज्या काही सूचना दिलेल्या आहेत की औपचारिक पत्र लिहिताना काय काय करायचं आहे हे सगळं तुम्ही एकदा पुन्हा वाचून घ्या. पत्राची सुरुवात वरच्या डाव्या बाजूने करावी. आले लक्षात? डाव्या कोपऱ्यात दिनांक लिहावा, त्याखाली त्यांना पत्र पाठवायचं आहे त्यांचं नाव आणि पत्ता लिहावा, प्रेषक प्रती यांची नावं लिहावी, नसल्यास अबक लिहायचं आहे आणि पत्ता दिलेला नसेल तर काल्पनिक पत्ता आपण लिहिणार आहोत. मायना लिहिल्यानंतर त्यानंतर ओळीत आपण विषय लिहायचा आहे, मागणीपत्र, तक्रारपत्र. उद्या आता उद्या मी तुम्हाला जे देणार आहे त्याच्यावरून तुम्हाला कळणारच आहे की आपल्याला मागणीपत्र लिहायचं आहे की तक्रारपत्र लिहायचं आहे. त्याप्रमाणे आपण मागणीपत्र, तक्रारपत्र असा विषय तिथे लिहिणार आहोत. त्यानंतर खाली आवश्यकतेनुसार महोदय, महोदय हे संबोधन लिहिणार आहोत. बघा हा, मी आता हे तुम्हाला दिलेलं आहे आणि उद्या आपण प्रत्यक्ष पत्र लिहिणार आहोत. म्हणजे एक पत्र मी तुम्हाला लिहून दाखवणार आहे, पण दुसरं पत्र मात्र तुम्ही लिहायचं आहे. त्यामुळे या सगळ्या सूचना तुम्ही लक्षात ठेवा. नेमकी मुद्देसूद सुटसुटीत भाषेतच पत्र लिहायचं आहे, अलंकारिक भाषेचा वापर करायचा नाही. आता तुम्हाला सांगितलंय की अनौपचारिक पत्रामध्ये आपण अलंकारिक भाषेचा वापर करू शकतो, पण औपचारिक पत्रामध्ये मात्र आपण अलंकारिक भाषेचा वापर करणार नाही. म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याला पत्र लिहितोय आपण, मनपाचा अधिकारी असेल किंवा वीज मंडळाचा अधिकारी असेल, तर त्याला आपण खाली एक वेगळा मुद्दा करून लिहिणार नाही आहोत की तुमच्या घरातली लोक कशी आहेत, आई कसे आहे, तुमचे बाबा कसे आहेत, अशा कुठल्याही प्रकारची विचारपूस, अलंकारिक भाषा आपण या पत्रामध्ये वापरणार नाही. कारण औपचारिक पत्र हे व्यावहारिक पत्र असतं आणि ते आपण कामासाठी लिहिलेलं असतं. आणि शेवटी डावीकडेच त्याखाली आपला विश्वासू, आपला कृपाभिलाषू इत्यादी शब्दांनीच पत्राचा शेवट करायचा असतो. आणि मग पाठवणाऱ्याचं नाव, म्हणजे तुम्ही ते पत्र पाठवलंय म्हणून तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि तुमचा ईमेल तुम्ही लिहायचा आहे. कारण तुम्हाला जेव्हा समोरून उत्तर येईल तेव्हा ते उत्तर तुमच्या ईमेलवर येणार आहे आणि म्हणून ईमेल तुमचा तुम्ही तिथे लिहायचा आहे. आले लक्षात तुमच्या? पुन्हा एकदा आपण अनौपचारिक पत्र पण पाहूया. अनौपचारिक ई पत्र आपण जेव्हा लिहितो तेव्हा अशा तऱ्हेनेच आपल्याला पत्र लिहायचं आहे.
कधी कधी तुम्हाला एखाद्या अभिनंदनाचं पत्र वगैरे, भावाला अभिनंदन करा वगैरे असं जेव्हा पत्र येतं तेव्हा आत्ता जेव्हा तुम्ही पत्र लिहाल नववीला असताना तेव्हा ते तुम्ही ईमेलनेच लिहायचं आहे आणि त्याची रचना सुद्धा अशीच आहे की अनौपचारिक पत्र ही सुद्धा अशाच पद्धतीने लिहायचं आहे. या पत्रामध्ये फक्त विषय लिहायचा नाहीये, म्हणजे जसं आपण मागणी पत्र, तक्रार पत्र असं लिहितो तसं तिथे विषय लिहून अभिनंदन पत्र असं लिहायचं नाही. सरळ पत्राला सुरुवात करायची की प्रिय भाऊ किंवा प्रिय मित्र यास साष्टांग नमस्कार मित्राला आपण करत आहे, तीर्थरूप बाबा साष्टांग नमस्कार, प्रिय भाऊ साष्टांग नमस्कार आणि व्यक्तीनुसार नात्यानुसार त्याचा उल्लेख करायचा आणि अभिनंदनाचं पत्र डायरेक्ट आपण लिहायला सुरुवात करायची. त्याचा विषय आपण लिहिणार नाही आहोत. काय लिहिणार आहोत आपण की प्रिय मित्र टिंबटिंब यास, कालच वर्तमानपत्रामध्ये मी एक बातमी पाहिली की तुला चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला आणि वाचून खूप आनंद झाला आणि म्हणून तुला अभिनंदन करावं म्हणून हे पत्र मी लिहित आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की अनौपचारिक पत्रामध्ये आपल्याला जिव्हाळ्याचे, प्रेमाचे शब्द वापरायचे आहेत. मग आपण थोडीशी वेगळी भाषा वापरून अनौपचारिक पत्र लिहू शकतो. काय लिहायचं? मग छान, मला माहितीच होतं तुझी चित्रकला लहानपणापासूनच खूप छान होती आणि तू या क्षेत्रामध्ये नक्कीच नाव कमवणार ही याची मला आशा होती आणि म्हणून तुला हे जे बक्षीस मिळालं हे मला काही वेगळं वाटलं नाही आणि त्यामुळे तुझं त्रिवार अभिनंदन. अशा तऱ्हेने आपण हे अनौपचारिक पत्र सुद्धा एक आपण सराव म्हणून आपण एक अनौपचारिक पत्र सुद्धा मी तुम्हाला उद्या लिहायला देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पत्रलेखन म्हणजे काय, पत्रलेखनात कसं लिहायचं, पत्रलेखन लिहिताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, पत्रलेखनाचं स्वरूप कसं आहे आणि पत्रलेखनाचे प्रकार कोणते हे आपण पाहिलेले आहेत. याप्रमाणे उद्या सुद्धा याच वेळी आपण प्रत्यक्ष पत्रलेखन, पत्रलेखनाचं प्रारूप ते कसं लिहायचं ह्याची प्रात्यक्षिक पाहणार आहोत आणि त्यामुळे आज आपण जे काही अभ्यासला आहे त्याचा अभ्यास आपण आज करायचा. काय मग विद्यार्थी मित्रांनो, समजलं ना पत्रलेखन कसं करायचं ते? खरं म्हणजे ईमेल तुम्हाला आता कॉम्प्युटरचा वापर करता येतो, इंटरनेटचा वापर तुम्ही करता, त्यामुळे तुम्ही इंटरनेट वापरण्यामध्ये तरबेज आहातच. आतापर्यंत तुम्ही मोबाईलचा वापर करता, मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही टायपिंग करता आणि एखादा मेसेज आपल्या मित्राला करत असता आणि त्यामुळे अशा तऱ्हेचं ईमेल पत्र लिहिताना तुम्हाला अजिबातच काही कठीण जाणार नाही याची मला नक्की आशा आहे. आणि त्यामुळे आपण उद्या प्रत्यक्ष हे पत्र लिहिणार आहोत आणि प्रत्यक्ष कृतीतून आम्हाला आपण आपल्याला हे पत्र शिकायचं आहे. खरं म्हणजे पत्रलेखन ही एक कलाच आहे असं मला वाटतं आणि हल्ली मुलं तुम्ही पत्र काही लिहित नाहीत. पूर्वी याच्या काळामध्ये आम्ही पत्र लिहायचो आणि त्यासाठी आम्ही पोस्ट कार्ड, आंतरदेशीय पत्र याचा वापर करायचो. पण तुम्ही तर ती बघितली पण नसतील आता, कारण तुम्ही सरळ टायपिंग करून मोबाईलवर, इंटरनेटवर, संगणकावर पत्र लिहित असता आणि त्याच्यामुळे आता आपण तुम्हाला जसं पत्र आवडतं ईमेल, कारण तुम्ही आता हे नवीन तंत्रज्ञानातली विद्यार्थी आहात आणि त्यामुळे या नवीन पद्धतीने आपण उद्या पत्र लिहिणार आहोत. पण आज मी ज्या काही सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत, पत्रलेखन कसं लिहायचं, त्याचं स्वरूप कसं असतं, नेमकं कसं लिहायचं, हे आपण लक्षात ठेवून उद्या मात्र आपण अशा तऱ्हेची दोन तीन पत्र तुमच्याकडून लिहून घेणार आहोत आणि त्याचा अभ्यास आज तुम्ही घरी जाऊन करायचा आहे.